बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. मनोज जरांगे यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा मुंबईत आंदोलन पुकारले असून आंदोलनासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते मुंबईकडे कूच करू लागले असून मनमाड, नांदगाव येथून कार्यकर्ते मुंबईकडे जाण्यास निघाले आहे. मनमाड येथून जनशताब्दी एक्सप्रेसने हे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे.
11:30 वाजता जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे हजारोच्या संख्येने नांदगाव तालुका, येवला तालुका व मालेगाव तालुक्यातून बांधव कूच करीत आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्या कायद्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही, जोपर्यंत हैदराबाद गॅझेटर लागू होत नाही, जोपर्यंत सातारा गॅझेटर लागू होत नाही, जोपर्यंत बॉम्बे गॅझेटर लागू होत नाही, जोपर्यंत मराठा कार्यकर्त्यांवर झालेल्या केसेस मागे घेतल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही मनोज दादांसोबत खांद्याला खांदा लावून मुंबई सोडणार नाही. एक मराठा! अरे, तुमचे आमचे नाते काय?